भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची आज भेट घेतली. राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय. महायुतीच्या मुंबई आणि आसपासच्या महानगरांमधल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी येत्या सतरा मे रोजी शिवाजी पार्कवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. या सभेनिमित्त पंतप्रधान मोदी आणि राज ठाकरे हे पहिल्यांदाच एका राजकीय व्यासपीठावर एकत्र येणार आहेत. महायुतीच्या त्या जाहीर सभेच्या तयारीसाठी बावनकुळे आणि राज ठाकरे यांची तब्बल सव्वा तास बैठक झाली. आणि राज ठाकरे यांच्या भेटीनंतर चंद्रशेखर बावनकुळेंनी काय प्रतिक्रिया दिली आपण तीही पाहूयात.
सतरा तारखेला माननीय प्रधानमंत्री मोदीजी यांची शिवाजी पार्कला रॅली आहे. त्या रॅलीमध्ये माननीय राजसाहेब यावेत अशी देवेंद्रजी, आशिष शेलारजी आणि मी स्वतः राज्याचा अध्यक्ष म्हणून राजसाहेबांना निमंत्रित करायला आलो आहे. राजसाहेबांनी निमंत्रणही मान्य केलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.